ए, मागे या ना.
साहेब, आज आज तुम्ही विजयाचा गुलाल अंगावर घेतलेला आहे, तर काय सांगताल?
बाहेर थोडं बाहेर.
काय, हा माझ्या आपल्या महाविकास आघाडीच्या सगळ्या सहकारी मित्राचा आणि बार्शी शहर आणि तालुक्यातील जनतेचा हा विजय आहे.
बार्शीकर आता मोकळा श्वास घेऊ शकतील का?
आता पर बार्शीकरांनीच मतदानातनं मोकळा श्वास घेतलेला.
साहेब, महाराष्ट्रात महाविकास आघाडीची परिस्थिती पाहिली तर फार वेगळी आहे.
हो.
त्याचं कारण काय नेमकं सांगू शकाल?
काय त्याचा दोन तीन दिवसांनी अभ्यास करून सांगू शकतो.
साहेब, विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
कारण मी माझ्याच हे करते आणि मतदान करणारी जनता ह्यालाच हे श्रेय आहे. आणि माझं आता सगळ्या माझ्या बाहेरगावावरून आलेले, बार्शीतून ह्या ठिकाणी आलेले सगळ्या सहकाऱ्यांना, मित्रांना, कार्यकर्त्यांना माझं विनंतीपूर्वक आवाहन आहे की हा विजय आपण अतिशय शांततेनं, संयमानं हा घ्यायचा आहे आणि त्यामुळं शांतपणे आपापल्या गावी व्यवस्थित, सुरक्षित, गडबड गोंधळ न करता पोचावे अशी मी सर्वांना.
वर काय आता इथून पुढचं?
असं काही नाही, अभ्यास करून प्रश्न मांडले तर प्रश्न सुटू शकतात, असा माझा एकोणीसशे पंच्याऐंशीचा अनुभव आहे.
आता एकदा अजून आपण एक विक्रम केला की नवीन चिन्हावर निवडून आलात, एक वेगळ्याच, तर त्या संदर्भात का आपण सांगा?
होय. आता कसं आहे, चिन्ह घेत कुठलंही घेतलं, लोकांचं चिन्ह नीट असेल तर आपलं चिन्ह चालेल.
खासदार ओमराजे निंबाळकर यांची साथ कशी लाभली तुम्हाला या निवडणूक?
सिंहाचा वाटा.
चालतं, ओके सर.
कहो दिल से.